मंदिर आहे आणि याच्या समोरच नेमक्या Ganpatipuleचा बीच आहे. तर आपण बघून घ्या, कारण की तुम्हाला कधी जर आलात तर तुम्हाला खूप फायद्यात पडेल ही गोष्ट. ए यार रोटेक्स टनल मच्छी आएंगे मच्छी आएंगे. भेटले का रस्ता? रस्ता भेटले तरी जाऊ चला. चक्कर वाट लाव. ए यो काय मुद्दा इकडं? शंकराची पिंड आहे डोंगराच्या आतमध्ये, शंकराची पिंड आहे आणि हा बघा. So hello and good morning guys, me Jayesh Thakur पुन्हा एकदा तुमचं एकदा एका नवीन vlog मध्ये स्वागत करतो. आणि आज आपला आहे कोकणातील चौथा दिवस आणि आज जे आपण ठिकाणी राहिले ते पूर्ण करूया. आता आजचं ठिकाण आपल्या Ganpatipule. आपण काल बीचवर गेलेलो पण पाऊस असल्यामुळे काही शूट करू शकलो नाही. पण आता आपण जाणार आहोत मंदिरात. तर बघूया किती पाऊस आपल्याला साथ देतो आणि आपण किती शूट करतो. आपण काल पण मंदिरात येऊ शकलो असतो पण मग काल आलो नाही, कारण की आपण जसे काल बीचवर एन्जॉय केलं आणि आज आपण मंदिरात जाऊया, कारण की सकाळी वातावरण कसे फ्रेश सुंदर असते म्हणून आज आपण मंदिरात आता जाऊया. सकाळी येण्याचे एक कारण असते की सकाळी गर्दी खूप कमी असते आणि असे गाणे बिणे लावलेले आहेत बघा, कसं मन प्रसन्न होत आहे. गाईज बघा किती मन प्रसन्न असं वातावरण आहे. हा मंदिर आहे आणि याच्या समोरच नेमक्या Ganpatipuleचा बीच आहे. तर आपण जाऊया आता, दर्शन घेऊया मंदिरात जाऊन.
A few moments later.
Guys आपलं खूप चांगल्या प्रकारे दर्शन झालेलं आहे. सकाळी गर्दी नसते म्हणून दर्शन एकदम खूप सुंदर प्रकारे झालेलं आहे. बघा Ganpatipuleचं मंदिर आणि त्याच्या समोर असणारा हा समुद्र किनारा, काय सुंदर असे दृश्य आहे.
तर काय मंदिरातील दर्शन घेऊन आपण आता निघतच आहोत बाहेर. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. खूप चांगल्या अशा प्रकारे आपलं दर्शन झालेलं आहे. गाईज बघा सकाळी आलो म्हणून आपल्याला काही गर्दी भेटलेली नाही, पण आता बघा लाईन लागलेली आहे. गाईज बघा भक्त निवास कसं केलेलं आहे. हा भक्तांसाठी राहण्यासाठी हा भक्त निवास आहे. इथनंच फक्त दीड किलोमीटर अंतरावर आहे. आणि त्याचे चेक इन आणि चेकआउट टायमिंग बघा, बघून घ्या, कारण की तुम्हाला कधी जर आलात तर तुम्हाला खूप फायद्यात पडेल ही गोष्ट. खूप सुंदर असा भक्तनिवास बनवलेला आहे बघा. पूर्णपणे गार्डनपासून बाल्कनीपासून पूर्णपणे सुविधा आणि खूप रिजनेबल रेटमध्ये आहे. असा आराखडा पण खूप सुंदर बनवलेला आहे.
A C A C non A C सर्व नॉन ए सी आहे.
आज प्रसाद घेण्यासाठी आपण थांबलेलो आहोत आणि पंचवीस रुपये एक लाडू पॅकेट आहे. सहा द्या. हा सहा सहा सहा. गाय आताच आपण प्रसाद घेऊन निघालेलो आहोत. आणि बघा हा गणपती मंदिर किती मोठा सभागृह आहे. इथे इथनं पूर्ण लाईन असते. संकष्टी विंकष्टीच्या वेळी खूप गर्दी असते. संकष्टी बोला किंवा चतुर्थी बोला, खूप गर्दी असते. गाय आता आपण आलेलो Ganpatipuleच्या बीचवर. बघा बीच किती सुंदर दिसतंय इथं. बघा आपण काल इथे एन्जॉय करून गेलो होतो, पण पावसाच्या मुळे आपण काही शूट करू शकलो नाही, काहीच व्हिडिओ घेता आला नाही, मोबाईल बाहेर काढू शकलो नाही. बघा किती सुंदर असा बीच आहे. आणि आपले काही माणसं आता मंदिरात पुन्हा एकदा प्रसाद घेण्यासाठी गेले आहेत, म्हणून आपण आता बीचवर आलेलो परत.
One hour later.
तर गाईज Ganpatipule वरून आपण आलेलो आहोत प्राचीन कोकणला. हा prachinkokan गणपती पास फुलेपासून फक्त दीड किलोमीटर अंतरावर आहे आणि तिथं आपण आलेलो आहोत. बघूया तो आतमधून कसा आहे ते पण बघा कसं गार्डन बिर्डन केलेलं आहे. गाईज बघा कसा एंट्रन्सच किती सुंदर दिसत आहे.
तर इथे दीडशे रुपयाचे आणि दोनशे रुपयाचे असे तिकीट आहेत. तर आपण दोनशे रुपयाचे तिकीट काढलेले आहे. बघूया आपल्याला काय काय बघायला भेटते आतमध्ये.
तर काय आता आपण आलेलो प्राचीन कोकणला आणि हे बघा कसं आतमध्ये शो असतात त्याचे.
हे तुमचं चारशे घे.
पहिला त्या आरसांचं काय त्याच्यात आपण आलेलो बघा.
चारशे घे.
ए वरती पण आहे.
आहे.
धडांग अरे या काय आता ही खतम हो गया ब्रो.
अरे तिकडे असं इकडे.
चला तर आपण बाहेर निघूया.
अरे नाही, तो आमचा आहे.
निघा निघा बाहेर. कसला लय आरसं बघणं. चला गाईज आता आपण आलो मिररच्या बुलबुल आहेत. रस्ता शोधूया कुठे आहे. ए इकडे आहे. ए इकडे इकडे वाटतं. ए खपला पाठी काय नाही. अभ्या भेटेल काय रस्ता? ए भाई बरेच ते भाई. काय कुठं होतास? ए जायला आहे ओरिजिनल बाब्या भेटला. त्या बहिण बाब्यात दिसेना लागला होता. ए, किधर गया?
ए, काय येऊ? ए, इकडे इकडे. हे तिकडे रस्ता.
दंबून हे सगळं दंबून बसलेले आहेत, त्यांना काय रस्ता भेटत नाही. थकलन थकलन पुरं थकलन.
इकडे नाही, इकडे.
हे बघ चापून चालतात. रस्ता रस्ता आला. हे जाऊ नको रस्ता इकडे इकडे रस्ता इकडे पाल्यानं तरी कोल्हे पाल्यानं. अरे रस्ताच भेटत नाही.
ठोकालाच होती या पहिले समजत रे.
अरे भेटला ओरिजिनल ओरिजिनल पिंट्या ओरिजिनल.
भेटला भेटला.
तर गाईज आम्हाला तर रस्ता भेटलेला, पण आम्ही तरी पण बाहेर निघत नाही. चला फुल टाइमपास करायला आम्ही आम्ही काय बाहेर निघत नाही. पैसा वसूल करू पैसा.
काय केलं सांग, तिथेच हात लावला.
भेटले का रस्ता? रस्ता भेटले तरी जाऊ चला.
अरे दोन दोन वेळ गेलो तिथेच हात लावला.
ए चला पुढचा बघू, चला पुढचा. आता जे आयला आम्हाला मगाशी रस्ता भेटला, आता रस्ताच नाही भेटलं.
ही
ए भेटेल का रस्ता?
इकडे काय नाही.
हे भेटू काही रस्ता शोधलेला.
हॅलो.
तर गाईज बघा कसं prachinkokan मध्ये आहे सगळं. हा इकडे सेल्फी पॉईंट आहे आणि हा इकडे बेडूक बघा किती मोठा आहे. पावसाला सुरू नाही तो बेडूक लय बाहेर निघलाय बघा. हो मार उडी, टाइमपास करतोय. तर गाईज आता आपण आलो रोटेक्स टनल मध्ये, बघू कसा आहे आतमधून.
ए साई,
ए यार रोटेक्स टनल, मच्छी आएंगे मच्छी आएंगे. बघूया कसं आहे आतमध्ये. तिकडे चक्री तर फिरताना ओए मच्छी आएंगे. अरे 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 खाली काय दिसवू नाही, घुमताय घुमताय चक्करीन.
हे अजून गो चक्कर आली, ही चक्कर येते,
ए बेकार, ए खतरनाक हो. अरे बंद कर ती लाईट, बंद कर रे, चक्कर येते.
ही अजून ही यो फिरतोय खालचा नाही, खालचा फिरतोय.
ए खालचा फिरते का काय फिरते? खालचा ना फिर, यो फिरतोय,
अरे खालचा फिरतोय.
यो यो चक्री फिरते बघ दिसली
अरे ही चक्री फिरते पण गोपुर हलतोय.
नाही? नाही तो आपल्याला इल्युजन होते हो तसा.
नाही, मी चक्रीत फिरतोय, पाय इकडे नाही, बिंडू हात लाव याला.
नाही हा यो फिरतोय, यो फिरतोय, यो फिरतोय ना बाहेर बघ.
अरे मिरर कडे लक्ष देस, मिरर कडे लक्ष देस, मिरर फिरतोय बघ.
अरे तो तुला वाटतंय ही फिरतोय,
अरे ही फिरतोय पण आपल्याला वाटतं ही फिरतोय.
नाही तर पडलो असतो आपण.
तर गा गाईज असा इल्युजन होतोय की हा जो आहे ना हा फिरतोय, पण आम्हाला वाटतं आम्हीच गोल फिरतोय. चक्कर येवाची बाहेर दिली, चक्कर येवाची
ए इकडची एक्झिट आहे, इकडची एक्झिट आहे.
मग चला जायला यायचं बोलत होता.
नको म्हणून इकडे.
साईडला चक्कर आली. ओय फिटेन फिटेन फिटेन. तर गाईज हा विषय काय माहिती आहे का बघा कसं असं वाटतं आम्हीच फिरतो बघा, असा गोल फिरते बघा. आणि चक्कर येते इथं बघू बघून आता तर निघूया बाहेर. पण विषय असा आहे, ही बाबा बाबा चक्कर यायला लागली. पण विषय असा आहे का हा वरचा जो आहे ना तो फिरतोय आणि आम्ही एका ठिकाणी जाईल. पण इकडनं बघा कसं वाटतंय, हा बघा कसं आम्ही फिरतोय बघा, फुल चक्कर यायची बाहेर आहे. वाट लावा, चल निघू चल बाहेर, उलट्या होतील नाही तर चल. बघा कसं वाटतंय उलटा फिरतो बघा. हे खतरनाक वाटतो पण पलटीत बसते असं काय. हा बाहेर आलेलो आहे तरी पण आता पण बघा आम्हाला चक्कर सारखं वाटत आहे. आता कुठेतरी हॉरर शो आहे तो बघायला जातो आता आम्ही. बघूया हॉरर शो कुठे आहे. ज्या ह्याच्यात आम्ही आता गेलेलो तो बघा, त्याचं नाव बघा वोर्टेक्स टनल असं ना, असं पूर्ण पूर्ण गोल फिरतो तो.
काय दिले?
पहिले आत गेले काय म्हणून मी तिकडे तू काय बोलला तिकडे काय बघताय?
आता आपण बसलेलो आहे थ्री डी शोसाठी. बघा थ्री डी शोसाठी बसलेलो आहे आणि आपल्याला एक गॉगल दिलेले आहे, त्याच्यातनं बघा कसं दिसतंय.
काका पॉपकॉर्न नाही काय खायला?
सगळा मांगा सगळा
थिएटरला आलोय.
बघा कसं ओरिजिनल बनवलंय.
काका मोर
कोंबडा बघ, कोंबडा कसं ओरिजिनल बनवलंय.
कोंबडा आहे.
मग कसला बघूया समोरची, बघूया जवळची कसला वाटतंय.
दिसतंय नंतर बघूया चालू झाला.
पुरता कोंबडा आहे रे.
A few moments later.
आपण आता ghost house मध्ये बघूया कसा सिक्वेन्स आहे तिथे आतमध्ये बघूया. पूर्णपणे भूताळकी. बादशाह बघूया
आ! हे आजोबा, हे आजोबा, हे मी नाही पाहिला.
बघा कसा हात आहेत बघा. बा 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 ए जायला लबरी आहेत ओरिजिनल.
हे आहे. हे मी नाही पाहिला. मोठा
जातो जातो
हे बघ, हे वरती आहे. हे बघ.
तयार. ए जायला मला करू नका.
बघ. आई जाऊ दे. वा.
सेन्सर पाय पडला की जाते तो. आता येईन बघ पूर्णपणे डरावना.
हे आहे, बरं, बरं. मी नाही आहे. हे आहे तुला.
आणखी तर पूर्ण घाबरला. ए
हे आहे.
कोण आहे?
हे आहे. हे आहे. हे लाईट ना आई जाऊ दे.
आधी जाऊ दे.
आ! हे बघ.
ए कोण आहे?
आ! आ!
परश्या.
आ! हे बघ.
बाबा जातो.
आई जाऊ दे.
पैसा वसूल केला. आता कोण येत आहे?
आ, हे बघ. आ!
जरा कसे
ए साईडो हॅपी बर्थडे. मध्ये नको, चल चल. ए ए यो काय मुद्दा इकडं? सेन्सर चालू कर आता. ए पेट. अरे पेट का नाही?
आता नाही ते, आता नाही ते कधी मला मी.
लाईट पेट.
काय नाही तर तरी आहे नाही काय नाही म्हणून
अच्छा घे तिला. ए पोरा लढतात. ghost house बघा कसा फुल हॉरर.
तो बघ लागला, तो बघ लागला.
मॅजिक शो बघूया.
आहे आहे आहे.
दिसायला पाहिजे. जाम आहे ना, जास्ती वळला की पाठ बरोबर आहे? बघा, तीन गाठ उभा राहा. मी पण थांबा एक मिनिट, मी पण वरून बघतो. बापरे, जाम आहे. आवाज ऐका. हाताने काढला, दोन तीन सेकंद लागले. काय नाव आपला? फूक मारा. बोला एक दोन तीन चार. नाही, एक दोन तीन चार, वन टू थ्री फोर, ಒಂದು ಎರಡು ಮೂರು ನಾಲ್ಕು.
एक दोन तीन चार ಎರಡು ಮೂರು ನಾಲ್ಕು.
कन्नड भाषा आहे, चार बघा. खाली फू म्हणा, असं धरा, जाम धरा, असं वर हात. जा, सुटली गाठ गेली. तुम्ही काढून बघा.
खतरनाक.
जेव्हा नजर बंद.
गाईज, इथं प्राचीन कोकणमध्ये प्ले झोन पण आहे बघा. बघा. पूर्ण गेमची मजा घेतात बघा सगळे.
धार्मिक व राजकीय बाबतीत पहिला मान हा खोताचा असे. खोत हा गावचा प्रमुख असे.
आणखीन काही?
गावात न्यायदान करणे, महसूल गोळा करणे, कायदा व सुव्यवस्था सांभाळणे ही कामे खोताची असत. ही खोताची बायको आहे. कोकणी स्त्रिया सुंदरही होत्या तसेच शूरही होत्या, परंतु त्यांना स्वातंत्र्य नव्हते. माझघराचा उंबरठाही त्यांच्यासाठी मर्यादा होती. ही खोताची दोन मुले आहेत.
हे सूप आहे, ही रोळी आहे. हिचा वापर धान्य धुण्यासाठी केला जातो. तसेच आजही धार्मिक कार्यामध्ये केला जातो.
One hour later.
तर गाईज आता आपण आलेलो marleswar देवस्थानात आणि इथलं वातावरण बघा किती सुंदर झालेलं आहे. अजून पावसाळा आले नाही तर वातावरण बघा किती सुंदर झालं आहे. इथे आता आठवडा झाला तरी वातावरण पाऊस चालूच आहे. आणि पावसाच्या कारणाने इथं काही दुकानं पण बंद आहेत.
माझा उपास मग काय केलं बघ.
तर गाईज आता आपण वरती पोहोचलेलो आहोत आणि बघा कसा पावसाचं वातावरण असल्यामुळे ते नॉर्मल थोडे थोडेसे असे धबधबे पडतात आणि माकडं बघू शकता गाईज तुम्ही. वातावरण बघा गाईज किती भारी झालेलं आहे इथं. सगळ्या ठिकाणी धबधबे धबधबे. गाईज बघा हा आहे marleswar मंदिर, जिथे आतमध्ये शंकराची पिंड आहे. डोंगराच्या आतमध्ये शंकराची पिंड आहे. आणि हा बघा आहे असं इथे फेमस असा धबधबा marleswar चा. पावसाळ्यात खूप गर्दी असते इथे, पण आता जाऊन देत नाही खाली. आणि आपला खूप सुंदर असं दर्शन झालेलं आहे. तर आपण आता निघणार आहोत पुढच्या दिशेने, कारण की आपल्याला खूप टाइम झालेला आहे. आता आपल्याला जायचं आहे घरी.
तर चला गाईज, भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. चॅनल जर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.